Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नावडे विभागाचे माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक देवेंद्र मडवी यांच्यामार्फत शेकापा दिनदर्शिका 2025 प्रकाशन माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा चिटणीस माजी नगरसेवक गणेश कडू, विलास पडके, नाना मोरे, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे, किशोर जाधव आदी मंडळी उपस्थित होते.
चांगला 45 वाटतं 41.
आज आपण माजी आमदार, आमचे नेते बाळाराम पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इथे भेटलेलो आहोत आणि इथेच आपण कॅलेंडरचं देखील प्रकाशन केलेलं आहे. तर येत्या वर्षाच्या शुभेच्छा आपण सगळ्यांना देऊयात आणि येत्या काळामध्ये आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पेण, पनवेल, उरण या संपूर्ण भागामध्ये आपण एक चांगलं काम होताना पाहणार आहात. त्याच्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांना देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे दिनदर्शिका 2025 आज आपल्या हस्ते प्रकाशन करण्यात आलेले, याबद्दल काय माहिती द्याल?
आमचे सहकारी पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील आणि पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देवेंद्र मडवी यांनी या ठिकाणी या दिनदर्शिकेचं प्रकाशन आज या ठिकाणी केलेलं आहे. विधिवत या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो आणि ते करत असताना सातत्यानं गेले अनेक वर्ष हा उपक्रम हे दोघंही तरुण करत आहेत. त्या परिसरामध्ये, प्रभाग क्रमांक 1 आणि 3च्या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना हाताशी धरून चाललेलं आहे. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. एक अतिशय चांगली सुविधा कार्यकर्त्यांना ह्या दिनदर्शिकेच्या माध्यमातून त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांना मनपूर्वक शुभेच्छाही देतो आणि आपल्या माध्यमातून सर्वांना नूतन वर्षाच्याही शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.